लोकांच्या वस्तीमध्ये राहतो तिथं पुरवत नाही भाग्यनगरमध्ये लाईट जात नाही आपल्याकडे लाईट जाते भाग्यनगरमध्ये लाईट डुकर जर मिळत तर तुमची गाडी जाते आपल्याकडे माणूस मिळत तरी माणूस येत नाही ही परिस्थिती जी आहे ते विषमता जी आहे ते बदलण्यासाठी आपला लाल झंडा पुन्हा जगामध्ये संघर्ष करतो आणि भाषण आम्ही तुमच्याकडं का करायलो भाषण केल्याच्या नंतर पायाला तर शक्यता वाटते की आयला आमच्या मताची गरज आहे का काय आम्हाला तुमच्या मतदानाची गरज नाही तुमच्या मताची ना मता किंमत काय आहे ती आता आपण तेवीस तारखेला बघितलेली आहे तुम्ही आता उत्साही जर असाल खुश जर असाल तर आम्ही देखील तुमच्यासोबत खुश असतो आता आम्हाला वाटायचं की याच्यात गपला झाला तर तुम्ही जर जर असताल तर आम्ही काही करू शकतो का तुमच्या खुशीमध्ये आमचं देखील समाधान आहे परंतु आपल्या मागण्या ज्या आहेत ते मागण्या तुम्ही निवडून दिलेला आमदार खासदार सोडवणार नाहीत त्याचं काम कोणतं आहे त्यानं जे पंधराशे पंधराशे रुपये वाढलेले आहे ते त्यांनी गाड्या फोड्या खर्च लाऊडस्पीकर त्यांची मास्कगाने त्यांचं ते हे जे बॅनर बोर्ड वगैरे लावले पैसा त्यांना करावा लागणार आहे त्यांची संपत्ती एका मिनिटात वाढत असते आमदाराची संपत्ती एका मिनिटात कशी वाढते दोनशे तीनशे करोडचे प्रोजेक्ट यांना बंद झालेला आहे आता येतात प्रोजेक्ट आता करोड रुपयाचे आपल्या महाटेकरी पासून चंद्रा सिंग पालोर पर्यंत झाला त्याचं टेंडर असते दीड हजार करोड रुपयाचं दीड हजार करोड रुपये म्हणजे किती आपल्या पोराला येत नाही त्याच्यावर आमदाराने सही केल्याशिवाय त्याला ओ सी मिळत नाही ना हरकत प्रमाणपत्र मिळत नाही आणि आमदार दहा टक्के घेतल्याशिवाय सही करत नाही दीड हजार कोटीच्या कामामध्ये दहा टक्के म्हणजे दीडशे कोटी एका मिनिटात किमान सही केल्यावर आणि तुम्हाला साड्या सोया तर सहज वाटू शकते ना लोकशाही आपली उद्ध्वस्त होत चाललेली आहे आता आम्ही जे तुमच्यासाठी लढतो तर आमचा काय फायदा आहे आम्ही साहेबांनी सांगितलं साहेबांना साहेब खूप चांगले आहे परंतु साहेबांना आपण सांगितलं की आठवड्यावर आम्ही तुमच्या शब्दावर विश्वास ठेवणार आहोत साहेबांना हे आपण पूर्ण यादी दिलेली आहे आता आपण या यादीची पडताळणी करू परंतु आता बऱ्याच भगिनी आपल्याला दिलेली आहे परंतु साहेबांनी आपल्याला सोडून देतो मला म्हणतो आणि हे आपण हे आपण जे बोलतोय ते सर्व त्यांना ऐकू आलेलं नाहीत काही पालिकाचे कोण आहे जे आहेत आणि न्याय देवतेवर आपला काही लोकांचा विश्वास जर उडाला असेल तर आपला विश्वास आहे आपल्याला दे मान्य तहसीलदार साहेब नक्कीच न्याय देतील आपले दोन हजार तेवीसचे जे पंधरा पंचायत देखील नक्कीच दिवसात मिळतील आणि आत्ता जे यादी आहे ती आपल्याला ॲक्च्युरेट यादी मिळेल त्या यादीनुसार आपण पडणार आहोत की आपले या लोकांचे नाव किती आहेत आपण जे फार्म भरले त्या सर्व आपल्या संघटनेच्या नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या सभासदांची यादी आपण करून टाकतो त्यामध्ये ज्या लोकांचे नावं नाहीत ती नावं देखील आपण टाकणार आहोत कधी टाकणार आहोत ते टाकणार आहोत फार प्रकारचे आता त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे आत्ता साहेबांनी स्वतः ही केली कलेक्टर साहेबांचे जे उच्च उपजिल्हाधिकारी आहेत निवासी उपजिल्हाधिकारी महेश ओळखकर साहेब त्यांनी ते कितपत केली कमिश्नर साहेब आपल्याला भेटले नाही फरक कारण ते उपायुक्त साहेब वगैरे भेटले ते म्हणतो काय पण आहे ते तुम्हाला काय आहे बोल आम्हाला काय पण आहे आम्हाला तो कुठला फुटक नाही तर आपल्याला हे प्रश्न जे आहे हे प्रश्न आपल्याला सोडून घेण्यासाठी आणखी एक आपल्याला फरक द्यावा लागतं तर आपण तीनशे काम करून ना तर परंतु साहेबांनी आपल्याला एक आपल्याला म्हणजे एक आठवड्याचं हे नावे आहेत हे नावं आम्ही एक आठवड्याच्या आत त्यांना भेटून भेटून पडताळणी करतो नावं ॲड झालेली आहेत तयारीमध्ये अगोदर यादीमध्ये जर याच्यातली काही नावं विना जर नावं नसली तर आपण विनंती करूया प्रशासनाला हे नाव ॲड करा आणि एका एका घरचे चार चार पाच पाच नावाचे टाकलेत आपल्या साहेबांना म्हणतो ते टाकलेत टाकले आम्हाला काही घेणं नाही कारण आता हुकुमशाही त्या पर्वात आपण आवडतो आपल्या किती मुंबई सगळा बोलला आहे तर बोलून तर कोणी आपला घ्याव नाही त्यामुळे हुकुमशाहीकडे वाटचाल सुभाष मारला आपल्याला आता हे सर्व जे आपल्या मागण्या जे आहेत ते राहून मागे घेऊन आपल्याला आपल्या पूर्ण करून घ्यायचं जा आहे त्यामुळे आता आपण मी परवा दोन दिवसांनी येतो साहेबांकडे आणि आल्याच्यानंतर आपल्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या संदर्भामध्ये एक पत्र देऊया आता आम्ही पत्र देतो तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आपण सोमवारी पैसे सोमवार आहे बुधवार बुधवार शुक्रवार शनिवार सोमवारी आपण वेळेस साहेबां आणि साहेबांना आपण सरकारने आपले आपली राहिलेली लोक आहेत आता आता जे लोक आपल्या मावशांनी नाव टाकतात ना या यादीमध्ये आता येणाऱ्या आपली तारीख सांगणार आहोत दोन तारीख दोन तारखेला त्या सर्वांनी जर आले तर आपलं काम होते आणि आपण आता दोन तारखेला आपलं काम दोन तर जाणार